नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. दुसऱ्या फेरीच्या नगर परिषद Digrasच्या सार्वत्रिक निवडणुकीचे निकाल हाती आलेले आहेत. दुसऱ्या फेरीमध्ये नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीकरिता लक्ष्मी चंदन कलोसे यांनी दुसऱ्या फेरी अखेर एकशे बहात्तर मताची आघाडी घेतली आहे. तर प्रभाग क्रमांक दोन मध्ये संजय विजयकुमार बंग हे दोनशे तेरा मतांनी आघाडीवर आहेत, तर अंजली राऊत ह्या नव्याण्णव मतांनी आघाडीवर आहेत. प्रभाग क्रमांक तीन मध्ये शिवसेनेचे दोन्ही उमेदवार आघाडीवर आहेत. तर प्रभाग क्रमांक चार मध्ये सुद्धा शिवसेनेचे नगरसेवक पदाचे संदीप झाडे आणि धाडवे मॅडम ह्या दोन्ही आघाडीवर आहेत. तर प्रभाग क्रमांक पाच मध्ये के टी जाधव आघाडीवर आहेत आणि प्रभाग क्रमांक सहा मध्ये नूर मोहम्मद खान हाजी गुलाब खान हे साडेतीनशेच्या वर मतांनी दुसऱ्या फेरी अखेर आघाडीवर आहेत. पुढचे अपडेट लवकर.